विद्यार्थी मित्रांनो, 8 स्टँडर्ड मधील शब्दकोश आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मुलांनो, मधली सुट्टी झालेली आहे आणि मधल्या सुट्टीमध्ये नेहा आणि सायली या दोघी मैत्रिणी एकमेकांशी गप्पा मारत आहेत. त्यांच्यामध्ये जो एकमेकांशी संवाद होतोय तो संवाद आता आपण पाहणार आहोत. नेहा, सायली, स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन या शब्दामधील दिन शब्दाचा अर्थ दिवस असा आहे, हो ना ग? सायली, हो असाच आहे का ग? नेहा, अगं मागच्या धड्यात हा शब्द आला होता तेव्हा बाईंनी या शब्दाचा अर्थ सांगितला होता गरीब. सायली, दोन्ही शब्द नीट बघितलेस का तू, कसे लिहिले आहेत ते? नेहा, आपण आता पुस्तकातच बघूया शब्द कसा लिहिलाय ते. सायली, हां, हा बघ मागचा धडा आणि हा शब्द दिन. नेहा, अरे हो, शब्द एकच असला तरी दोन्ही शब्द लिहिण्यात फरक आहे. सायली, बरोबर, दिन शब्दात दी दीर्घ आहे, दीन म्हणजे गरीब. दिन शब्दात दी ऱ्हस्व आहे, दिन म्हणजे दिवस. मुलांनो, अगदी सोप्या भाषेत जर सांगायचं असेल तर आपण त्याला पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी असंही म्हणू शकतो. नेहा, शब्दांची किती गंमत आहे ना, अक्षरात वरवर साम्य आहे पण लेखनातल्या फरकामुळे अर्थात केवढा फरक. म्हणजे शब्द दिसायला सारखे दिसत आहेत पण त्यांच्या लिहिण्यातला जो एक छोटासा फरक असतो त्या फरकामुळे सुद्धा त्याचा किती मोठा अर्थ होतो असं सांगितलं आहे. सायली, आपण दोघीजणी असे नवीन शब्द आणि त्याचे विविध अर्थ रोज समजून घेऊया. नेहा, अगं पण कसे, आपल्याला सारखे आपल्या बाईंकडे जावे लागेल अर्थ विचारायला. सायली, अगं नाही, मला माहीत आहे त्याची गंमत. शब्दांचे अर्थ आपले आपण कसे शोधावे ते मी तुला दाखवते. विद्यार्थी मित्रांनो, मराठी शब्दकोश त्याचप्रमाणे इंग्लिश डिक्शनरी आपण त्याला म्हणतो किंवा विविध भाषांचे असे अनेक डिक्शनरी आपल्याला बाजारात उपलब्ध आहेत. आता तुम्ही म्हणाल की हा शब्दकोश खूप मोठा असतो, ह्याच्यामध्ये एखाद्या शब्दाचा अर्थ समजायचा म्हणजे संपूर्ण डिक्शनरी कधी वाचणार? तर तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे की जसं अल्फाबेटिकली म्हणजे ABCD प्रमाणे डिक्शनरीमध्ये शब्द असतात. जसं आता एच अल्फाबेट असणारे असंख्य शब्द असतात, पण तरीही तुम्ही कसा अचूक शब्द शोधता, तर त्यातही अल्फाबेट असतात A B A C A D A E असे पहिलं अक्षर, नंतर दुसरं, नंतर तिसरं, नंतर चौथं अक्षर प्रत्येक अल्फाबेटिकली लावलेलं असतं. बरोबर आहे? म्हणजे तुम्हाला कळलं, जसं आपण इंग्रजीची डिक्शनरी पाहतो तशीच मराठीची डिक्शनरी पाहायची, म्हणजेच त्याला म्हणतात शब्दकोश. तुम्ही मुलांना हा खेळही खेळू शकता. तुम्ही दोन मित्रांनी किंवा तुमचे दोन ग्रुपने एखादा शब्द सांगायचा आणि त्याला एक ठराविक वेळ द्यायची आणि 4 मिनिट, 5 मिनिट्स किंवा सेकंद तुम्हाला आवडेल ती वेळ त्याला द्यायची आणि त्या वेळेत त्याने त्या शब्दाचा अर्थ शोधून काढायचा. मुलांना हा खेळ खेळता खेळता तुम्हाला अनेक शब्द माहिती होतील. मग ते कोणत्याही भाषेचे असू देत, इंग्लिश असू देत, मराठी असू देत, उर्दू असू देत, गुजराती असू देत. यामुळे काय होतं तर भाषेचे ज्ञान हे खेळाखेळातूनच वाढतं. विद्यार्थी मित्रांनो, ह्या पाठाच्या खाली काही प्रश्न दिलेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत, ती तुम्ही पाहून घ्या. नम्रता, अंबर, अलोक, वरद, वनिता, समीर, शर्वरी, शेखर, समीरा, मानसी, माधवी हे शब्द आकार विल्हेप्रमाणे लावा. उत्तर: अंबर, आलोक, नम्रता, माधवी, मानसी, वनिता, वरद, शर्वरी, शेखर, समीरा, समीर. तुम्हाला पाठातील एखाद्या शब्दाचा अर्थ शोधायचा असेल तर यापुढे तुम्ही तो कसा शोधाल ते सोदाहरण सांगा, म्हणजे उदाहरण देऊन सांगायचं. आता आकार विल्हे म्हणजे इंग्रजीमध्ये आपण त्याला म्हणतो अल्फाबेटिकली, म्हणजेच काय तर अक्षरापासून लावलेला क्रम. उदाहरणार्थ झुळूक या कवितेतील शब्द शोधायचा असेल तर शब्दांना लागलेले प्रत्येक अक्षर वगळून मूळचा शब्द शोधा. मग म्हणजेच काय तर क्रियापदाचा मूळ धातू कोणता आहे तर च, छ, ज, झ. आपल्याला काय शोधायचं आहे? झ. मग झ ने सुरू होणारे आता आपण शब्द पाहणार. मग झ च्या बाराखडीमध्ये पुन्हा काय येतं? झ, झा, झी, झू. पण आपल्याला काय पाहायचं आहे? झू. कारण झुळूकमध्ये काय येतंय? पहिलं झू येतंय पहिलं अक्षर. मग तिथपर्यंत यायचं आणि शब्दातलं दुसरं अक्षर आकार विल्हेनुसार पाहून अशा प्रकारे सरावाने शब्द पाहणे सोपे होईल. कळलं तुम्हाला? आता आपण पाहूया शब्दकोशाचा तुम्हाला कळलेला उपयोग तुमच्या शब्दात सांगा. म्हणजे तुम्हाला काय कळलं की डिक्शनरीचा काय उपयोग होतो तुम्हाला? उत्तर: शब्दकोशात आपण नवीन शब्दांचे अर्थ पाहू शकतो. त्याचप्रमाणे उच्चार असतात तेही आपणास कळतात, म्हणजे ते शब्द कसा बोलायचा तेही कळतं. एका शब्दाचे अनेक अर्थ असतात, संदर्भानुसार कोणता अर्थ घेणं उचित आहे हेही कळू शकतं. काही शब्दांचे अर्थ लिहून ही संकल्पना स्पष्ट होत नाही, मग त्याकरता अर्थाचे स्पष्टीकरण करणारी चित्रेही त्यात दिलेली असतात, त्यावरून त्या शब्दांचा अर्थ कळतो. अशा प्रकारे शब्दकोश समर्पक अर्थ सांगतात. पुढचा प्रश्न आहे, शब्दकोशासंबंधी खालील मुद्द्यांना धरून परिच्छेद तयार करा.
पहिला आहे शब्दकोशाचा उपयोग. मुलांना ह्याच्या अगोदर जो आपण प्रश्नाचं उत्तर पाहिलं तसंच इथे उत्तर आहे. म्हणजे शब्दकोशाचा उपयोग तुम्हाला काय कळाला काय आहे आणि परिचय लिहिलं काय आपण तेच लिहायचं आहे. शब्दकोशात आपण नवीन शब्दांचे अर्थ पाहू शकतो, त्यात प्रमाण उच्चार असतात तेही आपणास कळतात. एकाच शब्दाचे अनेक अर्थ असतात, संदर्भानुसार कोणता अर्थ घेणं उचित आहे ते कळू शकतं. काही शब्दांचे अर्थ लिहून ही संकल्पना स्पष्ट होत नाही, त्याकरिता अर्थाचे स्पष्टीकरण करणारी चित्रेही दिलेली असतात, त्यावरून त्या शब्दाचा अर्थ कळतो. अशा प्रकारे शब्दकोश समर्पक अर्थ सांगतात. दुसरा परिच्छेद कोणता बनवायचा आहे की शब्दकोश पाहण्याची उद्दिष्टे. का पाहायचा बरं शब्दकोश? तर आपल्या भाषिक समृद्धीसाठी प्रत्येक शब्दाचा योग्य अर्थ माहीत करून घ्यावा लागतो, त्यासाठी शब्दकोश पाहणे गरजेचे असते. प्रत्येक शब्दाचा अर्थ कळणे, त्या अर्थाच्या छटा समजणे ही प्रमुख उद्दिष्ट आहेत. शब्दकोश म्हणजे काय हे कळण्यासाठी तो प्रत्यक्ष पाहणे, शब्दकोश हाताळता येणं आवश्यक असतं. शब्दकोशाची गरज व महत्त्व लक्षात घेणे हे शब्दकोश पाहण्याचे उद्दिष्ट आहे. धन्यवाद.